हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जानवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत छान अशा साड्या, ज्या साड्या आता सध्याला ट्रेंडिंग, रनिंग आणि डेली यूज, आपल्यातून डेली यूज गेली पाहिजे ताई साडी. साडीची प्राइस ऑफर असणार आहे, फक्त ऑफर. देण्या घेण्यासाठी खूप खतरनाक साडी, मस्त अशी साडी दिसते. साडीचा कलर पाहताय तुम्ही, पिंक कलर ताई, देण्या घेण्यासाठी खूप खतरनाक. आणि आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे देण्या घेण्यासाठी साडी आपल्याला लागणारच आहे ताई. आणि साडीची प्राइस किती असेल ताई, विचार करताय काय? साडीची प्राइस फक्त असणार आहे चारशे नव्याण्णव रुपये. असं छान असं बॉक्स पॅकिंग, मस्त असं फॅब्रिक, साडीची साडीचं फॅब्रिक तर छानच आहे, प्राइस सुद्धा छान आहे. एकदा आपण फॅब्रिक पाहून घेऊया. प्राइस फक्त चारशे नव्याण्णव म्हटल्यावरती सगळ्यांना प्रश्न पडेल, ताई फॅब्रिक व्यवस्थित नाहीये का? तर हे पहा, जवळून पाहून घ्या, साडीचं फॅब्रिक खूप जबरदस्त, खतरनाक. डेली यूजला जाणार, पाहुणीला घेतली तर पाहुणी नाराज होणार नाही. खूप सुंदर साडी आहे ताई. हिच्यामधले अवेलेबल कलर पाहून घ्या. मस्त असा कलर व्यवस्थित दिसतो मॅडम, मस्त असा कलर जाणार आहे. फक्त आपण सुरुवात जी केलेली आहे देणे घेण्याची साडीपासून केलेली आहे आणि स्वतःला वापरण्यासाठी मस्त अशी ब्रास साडी पण आणली बर का, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडायची नाहीये, व्हिडिओ कंटिन्यू करायची. आणि साडी आवडली असेल तर एक लाईक नक्की द्यायची आहे. मस्त असा कलर पाहताय तुम्ही, मेहंदी कलर. मॅडम जवळून दाखवा, व्यवस्थित दाखवून घ्या साडी. छान असा मेहंदी कलर, त्याच्यानंतर जाणार आहे मस्त असा पर्पल कलर. वाव, असा पर्पल कलर हा पाहताय तुम्ही. छान असा कोणता कलर दिसतोय ताई? सगळ्या लेडीजला आवडणारा कलर आहे. मस्त असा तुम्हाला दिसतोय कलर, पिस्ता कलर. जवळून दाखवा, जरा जवळून घ्या व्हिडिओ. कॅमेरामॅन व्यवस्थित फोकस करत असेल तर कॅमेरामॅन साठी सुद्धा एखादी लाईक्स नक्की द्यायची आहे, हो की नाही? देणार ना? द्यायची. तर हे पहा, छान अशी पिंक कलर फ्लावर डिझाईन मुळे साडी अगदी छान दिसते आणि डेली यूजला खतरनाक जाते. खूप सुंदर अशी साडी असणार आहे. हा पहा जर असा मळखाऊ कलर. आपल्याला किचन मध्ये सतत राहावं लागतं, सतत काम चालू असतं. लेडीज म्हटलं की प्रत्येक लेडीजला काम असतंच. थोडासा मळखाऊ कलर आहे, मस्त असा इटकरी कलर जाणार आहे. फेअर स्किन साठी खूप खतरनाक कलर असणार आहे. तर आपण पाहणार आहोत ब्रासो साडी, जी ब्रासो साडी सगळ्या लेडीजला आवडते, मला पण आवडते, तुम्हाला पण आवडणार आहे, आपल्या आईला पण आवडते आणि आपल्या मावशीला पण आवडते. तर अशी साडी पाहिजे आपल्याला, मस्त अशी ब्रासो साडी, वाव अशी ब्रासो साडी. कलर अवेलेबल पाहून घ्या. छान असा थोडासा वाईन कलर आहे किंवा चॉकलेटी कलर आहे. अर्चनाची साडी आणलेली आहे. कंपनी अर्चना असणार आहे. पहिली जी साडी पाहिली तुम्ही सरस्वतीची होती आणि कंपनी जिथं येते तिथे साडी खराब होतच नाहीये. छान अशी अर्चनाची साडी पाहतोय आपण, तर पाहून घ्या. छान असा रेड कलर, वाव असा रेड कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त अकराशे रुपये. हा पहा छान असा नेव्ही ब्ल्यू कलर, सगळ्या स्किनला जाणारा कलर आहे. हा पहा छान असा माझा फेवरेट आहे, माझा फेवरेट आहे म्हटलं तुमचा पण फेवरेट असणारच. छान असा डार्क वाईन कलर. हा पाय ताई छान असा मोरपंखी कलर. ज्या लेडीजची स्किन सावळी असते आणि तिला नेहमी प्रश्न पडतो मी कोणत्या कलरची साडी घेऊ, मला कशी छान दिसेल काय, तर हा कलर तुम्हाला खूप सुंदर दिसणार ताई. तर छान असा स्काय ब्ल्यू कलर आहे किंवा मोरपंखी कलर आहे. ताई एक गुड न्यूज तुमच्यासाठी बरं का, आपण छान अशी गडवाल तयार करून घेतली. खूप सुंदर, खूप छान, खूप छान, अगदी सुंदर न्यू गडवाल तयार करून घेतली ताई. हे पहा अगदी वेगळा पॅटर्न आहे आणि अगदी मस्त पण दिसतोय. छान असा इरकल बॉर्डर आली आहे आणि ऑल वर्क तुम्ही पाहताय, जरा इर-, इरकल टाईप त्याला प्रिंट आले म्हणजे धागाचं वर्क असणार आहे. आणि साडी कोणती आहे ताई? गडवाल साडी, गडवाल. खूप सुंदर, खूप छान साडी अशी तयार करून घेतली आपण. हिच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर भेटणार आहेत. लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचंय जानवी साडी सेंटर, श्रीगोंदा, काळकाई चौक, सिदरकर गल्लीमध्ये. राणीताईला भेटण्यासाठी पण यायचंय, साडी शॉपला पण भेटण्यासाठी यायचंय.